ही रेसिपी तुम्हाला माहीत आहे का? अगदी झटपट होणारी आहे आणि लहान मुलांसाठी आहे, केव्हाही तुम्ही करून देऊ शकता. त्याच्यासाठी फक्त दोन टमाटर घ्यायचे आहे. आता इथे मी दोन टमाटरचा वापर केलेला आहे आणि त्याचे पीसेस करायचे आणि ते मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचे आहे. आणि लगेच मग काय करायचं, आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. नंतर त्याचं आपल्याला काम पडेलच, ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, बघा आपली बारीक अशी पेस्ट झालेली आहे. एक वाटी इथे रवा घ्यायचा आहे. रवा इथे बारीक रवा घेतलेला आहे आणि जाड असेल तर तुम्ही मिक्सरवर फिरून घ्या. नंतर त्यामध्ये कणिक वापर केलेली आहे, गव्हाचं पीठ ते मी दीड वाटी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्या चवीनुसारच टाकायचं. नंतर तिखट टाकायचं आपल्याला, थोडी हळद टाकायची आणि त्याच्यामध्येच मी जिऱ्याची पूड टाकलेली आहे. सगळं साहित्य आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला टमाटरची जी पेस्ट केली होती ना, त्या पेस्टने आपल्याला भिजून घ्यायचं आहे. थोडी थोडी पेस्ट टाकूनच आपल्याला भिजून घ्यायचं आहे. आणि पाणी लागेल तरच आपण थोडं पॅ त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा, नाहीतर टमाटर पेस्टनेच आपल्याला भिजून घ्यायचा आहे. आता उंडा पूर्ण झालेला आहे आणि फक्त पाच मिनटं तिथे आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं. आता रेस्ट झालेला आहे आणि त्याचा आता एक उंडा आपल्याला घ्यायचा आहे आणि किंचित घोळण लावायचं आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पातळसं आपल्याला लाटून घ्यायचं आहे, खूप जाड आपल्याला लाटून घ्यायचं नाही आहे. जशी आपण पोळी लाटतो ना त्याप्रमाणेच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. मुलांना मधल्या वेळेस बरेच वेळा भूक लागते, म्हणून अशा वेळेस ही आपण रेसिपी त्यांना करून देऊ शकतो. आता अतिशय सिंपल रेसिपी आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला काप करून घ्यायचे, उभे उभे काप करायचे लांबसर आणि पूर्ण पट्टे आपल्याला काढून घ्यायचे. आता एका साईडला आपल्याला काय करायचं आहे, तोपर्यंत तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर मध्यम मिडियम आचेवर आपल्याला एक एक पट्ट्या तळून घ्यायच्या आहे. हा टमाटर स्नॅक्स आपल्याला अतिशय सुंदर लागतो खायला. मुलांना तर असे करून दिले ना तर मुलं हमखास खातील आणि त्यांना माहीतसुद्धा पडणार नाही की हे कशाचे केलेले आहे. तुम्ही चहाच्या सोबत दुपारला करून देऊ देऊ शकता मुलांना. आता याची खाण्याची पद्धतसुद्धा कशी आहे, तुम्ही टमाटर सॉससोबत बुडवून खायचं. टमाटरचेच आहे पण टमाटर सॉससोबत बुडवून खायचं आपल्याला, किंवा नुसतंही छान लागतात, पण टमाटर सॉससोबत अतिशय सुंदर लागतात.
कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. नक्की करून बघा, मुलांना अतिशय आवडतील.